200 वर्षांची परंपरा असलेल्या रावेर तालुक्यातील वाघोडला यात्रोत्सवात फुलली लाखो भाविकांची मांदियाळी. मध्य प्रदेश व खानदेशातून येतात मोठ्या संख्येने भाविक. रावेर तालुक्यातील waghod येथील सीताराम मुंजोबा महाराजांच्या विशालकाय पिंपळ वृक्षाच्या दर्शनासाठी तथा नवस मानण्यासाठी व फेडण्यासाठी लाखो भाविकांनी यात्रेनिमित्त एकच मांदियाळी फुलली होती. या यात्रोत्सवाला सुमारे 200 वर्षांची परंपरा आहे. माघ शुद्ध प्रतिपदा ते पौर्णिमेच्या दरम्यान शनिवार व सोमवारी नवविवाहित दाम्पत्य भाविक सुखी संसारासाठी इच्छा व्यक्त करतात. यासाठी वरणबट्टीचा नैवेद्य, चांदीचे करदोडे, चांदीचे पाळणे, पितळी घंटा, नारळ वाढवणं, नारळाचं तोरण अर्पण करत पिंपळाच्या झाडाला लोण्याचा गुळा लेपतात व अर्पण करतात. या पंधरवड्यात श्री सीताराम मुंजोबा महाराजांच्या यात्रा महोत्सवात भाविकांची मोठी गर्दी झाली होती. सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवसभर भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. यात्रोत्सवासाठी गावातील स्वयंसेवक, ग्रामपंचायत पदाधिकारी, महसूल, रेल्वे सुरक्षा दल तसेच रावेर पोलीस प्रशासनाचे सहकार्य लाभलंय. यात्रेत नारळाची दुकानं, लहान मुलांना करमणुकीचे साधने, खेळण्याची दुकानं, रेवड्यांची दुकान, नाश्ता व जेवणाची दुकानं अशा अनेक दुकानांसह मोठमोठे पाळणे देखील यात्रेचं मुख्य आकर्षण होतं. लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी कमलेश पाटील, raver, जिल्हा Jalgaon. Loknayak news.